चला तर मग आज आपण कमी वेळात लवकर बनणारी स्वादिष्ट खिचडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन मोठे कांदे, एक टोमॅटो, शेंगदाणे, कोथिंबीर आणि आठ दहा कढीपत्ते. हे फ्लावर आहे, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, मिरची पावडर, हिंग, मोहरी आणि जिरे. चला तर मग हे फोडणीसाठी तेल, दोन पळ्या तेल टाकायचं आहे. जेवण बनव काय करायचं पटकन मग काही सुचत नाही, मग तेव्हा ही आपली खिचडी एकदम भारी. तेल चांगलं तापलं की त्याच्यात मोहरी टाकायची, कढीपत्ता, जिरे, घाई नाही करायची, चांगले लाल झाले पाहिजे जिरे, आलं लसूण पेस्ट, लसूण चांगले ब्राऊन झाले की मग त्यात फ्लावर टाकायचा. फ्लावर चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर कांदा, कांदा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजायचा. शेंगदाणे, छोटा चमचा हिंग, हळद, गरम मसाला, तुमच्याकडे गाजर असेल, वाटाणे, बटाटे हे पण तुम्ही टाकू शकता. आता आपण टोमॅटो टाकू. मीठ लगेच नाही टाकायचं, मीठ टाकायची घाई नाही करायची. जेव्हा तुमची फोडणी चांगली बसेल तरच चांगली चव येईल खिचडीला. कुठलीही भाजी असू द्या, फोडणी चांगली परतवायची. आता आपण मिरची पावडर टाकायची. हे कमी तिखट मिरची पावडर आहे काश्मीरी, मी तरी दोन चमचे टाकते, दोन आणि आणखी थोडं टाकायचं. हे चांगलं परतून घ्या. आई घरी नसली तरी मुलं हे खिचडी बनवून खाऊ शकता, उपाशी नाही राहणार, बाहेरून आणायची काही गरज नाहीये. हे बघा, आता याच्यात मी तीन ग्लास पाणी टाकलंय. ते पाणी चांगलं उकळलं की मग यात दोन वाट्या तांदूळ घेतले, एक वाटी डाळ, मी ते चांगलं स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्यानी. आता याला पाण्याला चांगली उकळी आली की मग हे डाळ तांदूळ टाकायचे. थोडा लिंबू पिळायचा आधी, टेन्शन नसतं नंतर. पाणी चांगलं उकळलंय आपलं. आता हे धुतलेले डाळ तांदूळ टाकायचे. गॅस कमी करायचा. तांदूळ डाळ निवडून ठेवलेले असते, मग काय बघायचं टेन्शन नाही. आता गॅस फुल करा. आता आपल्याला पंधरा मिनिटं वाट बघायची, तीन शिट्या होईपर्यंत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकर बंद करायचा. आता पंधरा मिनिटं आपल्याला वाट बघायची. चला, आपली दहा मिनिटं झालेली आहेत आता. वा, काय मस्त कलर आलाय. चला तर मग या जेवायला. कशी झाली खिचडी सांगायला विसरू नका. धन्यवाद.